आणि आताची एक महत्त्वाची बातमी, भाजपच्या कार्यकर्त्यांकडून गाडीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप praniti shinde यांनी केलेला आहे. सोलापुरामधल्या सरकोली गावामध्ये हल्ला झाला असा आरोप praniti shinde यांनी केलाय. आताची ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय, याचे काही दृश्य सुद्धा आपल्यासमोर येताना दिसत आहेत. भाजपच्या कार्यकर्त्यांवरून praniti shinde यांच्या गाडीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न झाला असा आरोप praniti shinde यांनी केलाय.
भाजपची लोकं आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते BJPचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा, फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं. मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, माझ्या गाडीची तोडफोड केली. ते आंदोलक नव्हते, पण आंदोलनांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतायत, ह्याचा आपण निषेध करूया.